रायगडच्या सुधागड तालुक्यातील परळी पडवली येथे आदिवासी भवनाचं लोकार्पण. सुधागड तालुक्यातील परळी पडवली रोड येथे प्रधानमंत्री जनमन योजनेतून सुमारे 60 लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या आदिवासी कातकरी समाज बहुउद्देशीय केंद्र आदिवासी भवनचं नुकतंच शानदार उद्घाटन झालं. हे आदिवासी भवन आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचं तसेच भविष्यात त्यांच्या प्रगतीचे दालन ठरेल, असं प्रतिपादन भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई यांनी केलं. आदिवासी बांधवांसाठी बांधण्यात आलेल्या बहुउद्देशीय केंद्रांचं उद्घाटन तसेच लोकार्पण सोहळा प्रकाश भाऊ देसाई यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या जल्लोषात करण्यात आला. यावेळी प्रकाश भाऊ देसाई यांनी सांगितलं की बहुउद्देशीय आदिवासी केंद्र तालुक्यात परळीसह ढोकशेत धरणाची वाडी, सिद्धेश्वर विकासवाडी, दहीगाव येथे सुरू होते. या सोहळ्यासाठी परळी ग्रामपंचायतच्या सरपंच साक्षीताई देसाई, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा चिटणीस विठ्ठल सिनकर, माजी सभापती उज्ज्वला देसाई, माजी सरपंच श्रद्धा कानडे, माजी सभापती पिठू डुमना, भाजपाचे सुधागड तालुका उपाध्यक्ष आतिश खंडागळे, परळी ग्रामपंचायतचे उपसरपंच धर्मेंद्र आंदेकर, आदिवासी समाज परळी अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश पवार, बिरसा मुंडा आदिवासी संस्था अध्यक्ष अनंत वाघमारे, महिला अध्यक्ष खालापूर हिराताई पवार आदी उपस्थित होते.
तर मुलांची प्रगती होईल. व आता जशा मॅडम बोलल्या, शिक्षण तुम्ही घेतलं, लग्न लहान वयात न करता, मुलीचं वय 19 आणि मुलाचं वय 21 याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमच्यामध्ये खरंच खूप चांगली प्रगती होईल. पण आता पहिल्यासारखं राहिलं नाही आहे, आता खूप सुधारणा झाली आहे. आपल्या आदिवासी भागांमध्ये साध्या सगळ्यांना कळतं कुठले सरकारी आपल्या इथे अनुदान येणार आहे, कुठलं काय येणार आहे. त्याचप्रमाणे हे भव्य कार्यालय ह्या इथे उपस्थित आहेत. बघा किती सुंदर बांधलंय. नुसतंच कार्यालय न बांधता तिथे अंगणवाडी सुद्धा, अंगणवाडी आहे, कार्य एक ऑफिस टाईप बांधलंय का, तर ह्याच्या पुढचं विचार करून हे कार्यालय बांधलंय.
ज्याप्रमाणे वयाच्या 25 वर्षी आपले हुतात्मे नागू महादू कातकरी हे आपल्या देशासाठी हुतात्मे झाले, तसेच तुमच्यातले त्यांच्याच जोडीला अजून क्रांतिकारी हुतात्मे झालेले आहेत. त्यांचंच मान ठेवून आज आपण इथे कार्यक्रम करत असतो. गेल्या वर्षी सुद्धा आपण कार्यक्रम केलाय, परंतु सभामंडप छोटं होतं. प्रत्येकाच्या अनुदानातून देसाई सर असून दे किंवा कुंभार संदेश कुंभार असून दे, गणेश कानडे असून दे, यांच्या माध्यमातून छोटं असं सभामंडप होतं इथे, नव्हतं असं नाहीये, परंतु आता खूप सुंदर चांगल्या पद्धतीने तुमचं हे सभा कार्यालय झालेलं आहे. इथे तुमचे प्रत्येक कार्यक्रम होऊ शकतात चांगल्या पद्धतीने. हे त्यांचं नावच तसं आहे, बहु उद्देश समाज मंदिर. का तर तुम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन इथे विचारधरणं तुमचं मांडलं गेलं पाहिजे. लहानापासून मोठ्यांपर्यंत तुमचे कार्यक्रम इथे व्हावे म्हणून या उद्देशाने सरकारने, केंद्र सरकारने हे कार्यालयाला अनुदान दिलंय. खूप सुंदर चांगला परिसर आहे, असा परिसर तुमचं सभामंडप आहे. ह्या कार्यक्रमाला मला इथे दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.